विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीदरम्यान आज सर छाननी होती, अ, काय झालं घटनी आहे?
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस तीस या निवडणुकीसाठी एकूण अडुसष्ट नामनिर्देशन पत्र विहित कालावधीमध्ये माझ्याकडे प्राप्त झालेले होते आणि आपण घोषित केलेल्या निवडणूक कार्यक्रमाप्रमाणे आज दाखल केलेल्या सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी या ठिकाणी आपण कायदेशीररित्या पूर्ण केलेली आहे. या छाननी दरम्यान दोन नामनिर्देशन पत्र असे आढळून आलेले की ज्यांनी कारखान्याचे जे काही मंजूर उपविधी या उपविधीप्रमाणे निवडणुकीपूर्वीच्या लगतच्या तीन गाळप हंगामामध्ये या ठिकाणी ऊसाचा पुरवठा संस्थेला करणं बंधनकारक आहे त्यांच्यावर, आणि असा पुरवठा त्यांनी सलग तीन वर्ष न केल्याचं छाननी दरम्यान लक्षात आल्यानं शिरोली बुद्रुक ऊस उत्पादक गटातील श्री ढोमसे जालिंदर दिगंबर यांचं नामनिर्देशन पत्र अवैध ठरवण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर ऊस उत्पादक गटातला आपला जो काही चार नंबरचा गट आहे पिंपळवंडी गट, या गटातून श्री हंडे माणिक बाळशीराम यांनी दाखल केलेलं नामनिर्देशन पत्र देखील या मंजूर उपविधीतील तरतुदींचा पालन ते करत नसल्यानं हे दोन नामनिर्देशन पत्र आपण फेटाळलेले, ते अवैध असल्याचं घोषित केलेले. या व्यतिरिक्त एक उमेदवार आहे श्री लांडे देवराम सखाराम यांनी जुन्नर उत्पादक सभासद गटातून देखील त्यांचं नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीसाठी जो काही राखीव मतदारसंघ आहे या राखीव मतदारसंघातून देखील त्यांचं नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेलं होतं. छाननी दरम्यान या उमेदवाराच्या नामनिर्देशन पत्राबद्दल त्याच गटातील उमेदवार श्री पुंडे अविनाश किसन यांनी विविध कालमर्यादेमध्ये हरकत नोंदवलेली आहे. तर उमेदवार या छाननीला गैरहजर असल्याकारणानं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उमेदवाराला त्या हरकतीची प्रत देणं आणि उमेदवाराचं लेखी म्हणणं प्राप्त करून घेणं हे कायद्याने आमच्यावर बंधनकारक आहे आणि म्हणून या हरकतीबाबतची सुनावणी दुपारी तीन वाजता निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षामध्ये आम्ही ठेवलेली आहे. ती सुनावणी या ठिकाणी पार पाडल्यानंतर त्या नामनिर्देशन पत्रावर आम्ही निर्णय घेऊ. हे एकूणच नामनिर्देशन पत्राची छाननीची प्रक्रिया आजची या ठिकाणी पूर्ण झालेली
सर, एकूण अर्ज किती दाखल झाले होते आणि हे दोन वगळता म्हणजे जे अवैध ठरले आता शिल्लक किती राहिले?
आहे. सहासष्ट उमेदवारांनी एकूण अडुसष्ट उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते. आता त्यापैकी दोन उमेदवारांचे आपण नामनिर्देशन पत्र फेटाळलेले, म्हणजे आत्ताच्या घडीला या ठिकाणी चौसष्ट उमेदवार आपली निवडणूक रिंगणामध्ये शिल्लक आहे. एका उमेदवाराच्या हरकतीबाबतचा निर्णय दुपारी तीन नंतर घेण्यात येईल आणि त्याची माहिती आपल्याला यथावकाश दिली जाईल.
सर, एका उमेदवाराने डबल अर्ज भरलेले आहे, मग ते अर्ज ते सगळे व्हॅलिड?
हा एका उमेदवाराचा एक अर्ज वैध ठरवला म्हणजे इतर सर्व अर्ज हे तुमचे प्रत्येक अर्जाची छाननी करावी लागते आणि तीनही अर्ज शेरकर जे आपले सत्यशील शेरकर आहेत यांनी शिरोली गटातून तीन नामनिर्देशन पत्र दाखल केलेले आहे आणि कायद्याप्रमाणे तीनही नामनिर्देशन पत्राची छाननी आपल्याला करायची असते. छाननी दरम्यान तीनही नामनिर्देशन पत्र आपण वैध ठरवलेले आहे. आता नामनिर्देशन पत्र जरी तीन वैध ठरवलेले असतील तरी ते एक उमेदवार म्हणून ते एकच असणार आहे. मतपत्रिकेवर त्यांचं एकाच ठिकाणी नाव येणार आहे.
सर, चिन्ह वाटप कधी आहे?
चिन्ह वाटप आपलं पाच तारखेला होईल. आपल्याला कल्पना आहे की उद्या वैधरित्या नामनिर्दिष्ट उमेदवारांची यादी आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयावर डकून या ठिकाणी प्रसिद्ध करू आणि कायद्याप्रमाणे माघारीचा पंधरा दिवसाचा कालावधी हा चार मार्चपर्यंत आहे आणि पाच तारखेला निवडणुकीसाठी अंतिमता निवडणुकी रिंगणामध्ये जे काही लोक हजर राहतील, शिल्लक राहतील त्यांना उमेदवारीला उमेदवारी चिन्हाचं वाटप आमच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी केलं जाईल.
तर देवराम लांडे यांच्या अर्जासंदर्भामध्ये अ, सुनावणी किती वाजता ठेवण्यात आलेली आहे?
देवराम लांडे यांच्या अर्जाची सुनावणी आजच दुपारी आपण तीन वाजता या ठिकाणी ठेवलेली आहे. उमेदवारांनी हरकतदार दोघांनाही आपण पुराव्यासह या ठिकाणी हजर राहायला सांगितलेले आहे आणि सुनावणीमध्ये दोघांचा युक्तिवाद ऐकून घेतला जाईल, त्यांचे कागदपत्र आणि काय काय पुरावे ते दाखल करताय त्याची तपासणी केली जाईल आणि नंतर गुणवत्तेवर त्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी पारित करू.
Thank you sir.
धन्यवाद.